दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
बांधकाम क्षेत्रातील कामगारांना गृहवस्तू वाटप करताना ठेकेदार कामगारांकडून 1000 ते 1500 रुपये घेऊन भांडी संच देत आहेत. अशा सोलापुरातील सर्व ठेकेदारांवर ताबडतोब कारवाई व्हावी, अन्यथा बांधकाम कामगार न्याय आणि हक्क संघर्ष समितीच्या वतीनं सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशारा संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी आणि उपाध्यक्ष अंगद जाधव यांनी दिला. सोलापुरातील बांधकाम कामगारांना देण्यात येणारे भांडी संच देताना ठेकेदार कामगारांकडून पैसे घेत असल्याच्या तक्रारी संघर्ष समितीकडे बांधकाम कामगारांकडून आल्यानं संघर्ष समितीच्या वतीनं अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ येथील भांडी वाटप केंद्रासमोर निदर्शनं आणि धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली उपाध्यक्ष अंगद जाधव, खजिनदार गणेश बोडू, सेक्रेटरी सोहेल शेख, महिला प्रतिनिधी वैशाली बनसोडे, रेखा अडकी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आंदोलकांनी बांधकाम कामगारांना मोफत भांडी मिळालीच पाहिजे, पैसे घेऊन भांडी वाटप करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे, बांधकाम कामगाराच्या नावानं भ्रष्टाचार करणाऱ्या महायुती सरकारचा धिक्कार असो, आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा घोषणा दिल्या.
कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही? बांधकाम कामगाराच्या नावाने लूटमार करणाऱ्या या महायुती सरकारचा, बांधकाम कामगाराच्या नावाने लूटमार करणाऱ्या महायुती सरकारचा. अरे मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, ओ कामगार मंत्री, हे कामगार मंत्री, महायुती सरकारचा, महायुती सरकारचा करणारा भ्रष्टाचारी सरकारचा, महायुती सरकारचा, महायुती सरकारचा. अरे कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा, बांधकाम कामगारांच्या नावाने भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा बांधकाम मिळालंच पाहिजे.
नाहीतर खुर्च्या खाली करा. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अरे कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा, बांधकाम कामगारांना मोफत भांडी मिळायलाच पाहिजे,
नाहीतर खुर्च्या खाली करा. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
बांधकाम भांडी वाटप वडावण इरज रोड या ठिकाणी आमच्या बांधकाम कामगारांना मोफत भांडी दिलं पाहिजे अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत. हे एकच आंदोलन आहे. अनेक वेळा आंदोलन केलं, सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केला, प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासन झोपी गेलेलं आहे. कारण भांडी बांधकाम कामगारांच्या नावाने सरकार लूटमार करत आहे. असे असताना काल या ठिकाणी आम्ही आलो की खरं या ठिकाणच्या ठेकेदार साहेबांनी आम्हाला तुम्ही सगळे चोर आहे म्हणलं.
चोर कोणाला म्हणलं, चोर कोणी करायला सगळ्या जगाला माहीत आहे, पण चोर आहे म्हणून लोकांचा अपमान करणं तुम्हाला अधिकार दिले नाही. आम्ही कुठल्या प्रकारचं गैर केलं नाही. आणि तुम्हाला सांगतो, कामगार मंत्री स्वतः जाऊन भेटलो आणि खरा कामगार शोधा म्हणलो, तरी देखील आता भांडी वाटप याच्यामध्ये जवळजवळ 2 वर्ष झाले या भांडी वाटपामध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार हे सरकार करीत आहे, ठेकेदार करीत आहे, दलाल करीत आहे आणि सरकारी कार्यालयामध्ये कर्मचारी करीत आहेत. म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून शेवटचा इशारा आम्ही इशारा देतो की 31 तारखेला 31 जुलै रोजी आमच्या संघर्ष महासमितीच्या वतीने सामुदायिकरित्या आत्मदहन करण्याचा आंदोलनाचा इशारा देतो. आणि त्याचबरोबर त्यांना आम्ही सहाय्यक कामगार आयुक्ताला जो रिटायरमेंट आहे त्याला तिथं आतमध्ये अडकून ठेवून आत्मदहन करू असा इशारा देतो.
काय मागणी तुमची?
आमची मागणी खरा कामगार न्याय मिळाला पाहिजे, हे बोगस कामगार आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर बांधकाम कामगाराकडून ते पैसे घेऊन ते भांडी द्यायला ते मोफत दिलं पाहिजे.
या आंदोलनात विठ्ठल कुराडकर, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, प्रसाद जगताप, संतोष जाधव, पप्पू शेख, शिवाजी वाघमोडे, शरणप्पा जगले, सलीम शेख, कबीर तांबोळी, सचिन गायकवाड, राधिका मिठ्ठा, पद्मा मॅकल, लक्ष्मीबाई गुंटला, लक्ष्मी शेरला, अनिता रच्चा, लक्ष्मीबाई मालपुरी यांसह समितीचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.